नगरपालिका नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी शिवसेनेने अखेर आपली भूमिका स्पष्ट केली असून नगरपालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचा निर्णय जाहीर केला आहे. आज पूर्वेच्या पनवेलकर हॉल येथे शिवसेनेचे कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांच्या उपस्थितीत शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी अंबरनाथ नगराध्यक्ष पदासाठी मनीषा वाळेकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला. शिवसेनेकडून नगरपालिका निवडणुकीसाठी सर्व जागांवर उमेदवार देण्यात येणार असल्याचं यावेळी जाहीर करण्यात आलं. तर नगराध्यक्ष पदासाठी मनीषा वाळेकर सोमवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असून नगरसेवकांचे देखील अर्ज यावेळी दाखल होणार असल्याची माहिती गोपाल लांडगे यांनी दिली आहे. यावेळी उमेदवारी अर्ज दाखल करताना शिवसैनिकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती राहणार असल्याचंही गोपाळ लांडगे यांनी सांगितलं. यावेळी जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर, सुभाष साळुंके, कुणाल भोईर यांच्यासह महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अंबरनाथ नगरपालिका निवडणूक 2025 माननीय शिवसेना मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाप्रमाणे आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे खासदार यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे अंबरनाथ शहरातील पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मेळावा आज येथे आयोजित करण्यात आलेला आहे. निवडणुकीच्या फॉर्म भरण्याचा उद्या शेवटचा दिवस आहे. त्या दृष्टीने जल्लोषात फॉर्म भरण्यासाठी सर्व उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार मनीषाताई वाळेकर या जाणार आहेत आणि त्या दृष्टीने मोठ्या प्रमाणामध्ये हा जल्लोष साजरा करायचा आहे आणि विजयाची नांदी ठरेल याप्रमाणे सर्व कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी आज येथे सर्वांना मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. मनीषाताईंनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की एखादा रोड करताना क्वांटिटी किंवा निधीच्या अभावी काही भाग जर करण्याचा राहिला असेल तर तेच चित्र लोकांसमोर दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. 99% काम झालेलं सांगितलं जात नाही, पण 1% उरलेलं काम दाखवलं जातं. हे चुकीचं आहे, हे मला त्याच्यातून सांगायचं होतं आणि ते चित्र निर्माण करण्याचं काम कोणीही करू नये, कारण प्रचंड असं काम अंबरनाथ शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये निवडणुकीची ती स्ट्रॅटेजी आहे की सुरुवात जे जोरात होते, जोरात व्हावी आणि कार्यकर्त्यांमध्ये, मतदारांमध्ये उत्साह निर्माण व्हावा याकरता ते प्रयत्न असतात, त्याप्रमाणे त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे.